कोपरगाव शहरात झालेल्या वीराथॉन दोन हजार पंचवीस स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोपरगाव शहरात श्री रामनवमी आणि महावीर जयंती निमित्त आचार्य ज्ञानसागर दिगंबर जैन पाठशाळेच्या पूजा अंकुश पापडीवाल, श्रद्धा विशाल कासलीवाल, प्रतिमा मोहित गंगवाल, प्रणिता मयूर गंगवाल, खुशबू दर्शन कासलीवाल, सकल दिगंबर जैन समाज कोपरगावच्या वतीने लहान मुला मुलींसाठी वीराथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रेमराज भंडारी, सुनील बंब, राजेश ठोळे, माजी नगरसेवक मंदार पहाडे, सकल दिगंबर जैन समाजाचे पंच आनंद काले, मोहित गंगवाल, संतोष गंगवाल, दिगंबर जैन समाजाचे ट्रस्टी हे उपस्थित होते. या स्पर्धेला शहरातील गांधी चौक सोनासाडी सेंटरपासून सुरुवात करत मुख्य मार्गावरून अहिंसा स्तंभ या मार्गे स्पर्धेत सहभागी झालेल्या मुला मुलींनी धावत या वीराथॉन स्पर्धेचा आनंद घेतला. या झालेल्या स्पर्धेत शंभरपेक्षा जास्त मुला मुलींनी सहभाग घेत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. या स्पर्धेत अनिल काले sir, Shivprasad Ghodke sir, Dattatray Virkar sir, Anup Girme sir, Nimani sir, Babasaheb Gaware sir यांनी जज म्हणून काम पाहिले. मुलांनी अँड्रॉइड मोबाईल, टी व्हीपासून दूर राहावे आणि त्यांचे मैदानी खेळाकडे कल वाढावा, जेणेकरून मैदानी खेळातून त्यांचे आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहावे या हेतूने या वीराथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाणे, आचार्य ज्ञानसागर दिगंबर जैन पाठशाळा, आनंद पाठशाळा यांची मोठी मदत झाली आहे.